सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने तुम्हीच त्या मोडमध्ये येत <laughs> नाही आम्ही राजकीय आम्ही प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने स्वबळ स्वबळ म्हणणार पूर्ण आम्ही प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेलो आहे प्रत्येकाला खरं का खऱ्या अर्थाने अगर आपल्याला आमच्या पक्षांमध्ये कारण का ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुलनाबळ ताकद आहे शिवसेना म्हणो किंवा भारतीय जनता पक्ष तुलनाबळ ताकद अगर असेल तर युती करून महायुती करून आम्ही बंडखोरीला कशाला आम्ही प्रोत्साहन देऊ आजच्या तारखेला उदाहरण कणकोली नगर पंचायत तुम्ही बघा उभा उमेदवार आहेत का जिल्हा परिषद मध्ये उभा पन्नास ते पन्नास उमेदवार उभं करण्याची क्षमता महाविकास आघाडीची आहे का ते कितीही तुमच्या समोर आव आणत असतील मग ह्याच्यापेक्षा मैत्रीपूर्वक लढत लढवायची आणि मग नंतर महायुती म्हणून आपण एकत्र यायच आहे त्याच्यामध्ये काही कोण विचार नाही आणि प्रत्येक कामाला लागलेलं आता तुम्ही काय सावंतवाडी मध्ये बघितलं बाकी अन्य चालू प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेलं आहे तुम्ही फक्त मूड मध्ये या तुमच्या मनामध्ये जे आहे ते आता तुम्ही सगळं मूड मध्ये या आणि मला हेही एका शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलं वरिष्ठ नेता आहेत ठाण्याचे की रत्नागिरीमध्ये जेव्हा एकनाथ शिंदे साहेब आलेले तेव्हा आमच्या स्थानिक इकडच्या शिवसेना नेत्यांनी पण सोबळाच त्यांना सांगितलेलं आहे मग आता शिवसेनेला सो गळा लढायचं आहे भारतीय जनता पक्ष सो गळा आणि ती तयारी आहे मग मला असं वाटतं वेळ न घालवता प्रत्येक आपल्या आपल्या माणूस कामाला आमचं का बेंगलुरला जाऊन कोणी दौरा आहे आमच्याकडे प्रत्येकाने पन्नास पन्नास लक्ष उमेदवार आहेत रेडी या दौऱ्यानंतर उपमुख्यमंत्र्यांच्या उदय सामंतांनी एक असं प्रेस एक असं स्टेटमेंट केलं होतं की माहिती म्हणून आम्हाला निवडणुका लढवायची आहे मात्र भाजपच्या काही स्थानिक नेत्यांना स्वभावाची कुमकुमी आहे त्यांना जर तशी कुमकुमी असेल तर आपण आपली ताकद दाखवू शिंदे करायची असं त्यांनी एक वक्तव्य माझं म्हणणं आहे की आता त्यांना अगर ताकद दाखवण्याची अगर त्यांची इच्छा असेल तर मी आम्हाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलतात आदरणीय रवी चव्हाण साहेब काय बोलतात आदरणीय राणे साहेब काय बोलतात हे आपल्यासाठी महत्वाचं आहे बैठक प्रदेश कार्यालयामध्ये झाली ना आमची आता भांडायला भांडायला लावणं आमचं काम नाही शेवटी जनतेला विकास हवाय जनतेला कोण किती भांडत आहे याच्यावर लक्ष देणं नाही तर आमचं म्हणणं आहे की अगर आमच्या नेते मंडळांच्या समोर अगर कुठला निर्णय झाला असेल आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कामाला लागलेला आहे आता परत परत आम्ही मीडियाच्या समोर इंटरव्ह्यू का देत बसायचं ही आमची पद्धत भारतीय जनता पक्षाची पद्धत नाही आम्हाला ना नेते मंडळींनी सांगितलंय की बाबा स्वबळावर जायचंय पुढे स्वबळावर आम्ही काम करतोय किंवा मैत्री पुन्हा जायचंय तर मैत्री लढतो करतोय que é a Michelin.